बुरशीन गेला बुरशी.
कांदा भरण्यासाठी पॉप्युलेशन परागीकरण कसं करायचं?
या इकडे. हे जे कांदे आहेत आता हे भरलेलं नाही, तो कांदा आधी वाढला. आता या कांद्याचं आधी सगळे गेले सोडून, शेक सोडून गेले.
सडून गेलं. हां.
आता ह्यो कांदा आहे पुरेपूर आहे ना, हे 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 याला मुळी आहे,
कांदा.
हे सगळं सडून गेलं.
हां, बरोबर आहे ना.
आहे का नाही? आणि इकडे पहा भरपूर त्याच्यामुळे काऊन भरला नाही
100% भरला ही, 100%.
100%, कारण मुळी हे याला घ्यायला अन्नद्रव्य आणि याला नाही.
हो, व्हाईट झोन राहिला ना, ह्या व्हाईट रूट
आणि याचं जे आहे का हे सगळं
याचं गेलं सडून सगळंच.
तर व्हाईट रूटही नाही राहिला आणि काहीच नाही राहिलं त्याला.
हे सडून गेलं. काय राहील अगोदरच हे काहीतरी बॅक्टेरिया बुरशीचंच प्रमाण
हो तर
हां, नाही, फंगल
असावं लागतं,
मग गेली
इन्फेक्शन.
Fungal
fungal.
हां, हे फंगल
इन्फेक्शन.
आता याला
आणि कंपनी लोक काय म्हणाले
इन्फेक्शन आहे. याला शेवटपर्यंत न्यूट्रिशन चालू राहिलं म्हणून हे कांदा भरला पूर्ण.
हां, आणि याला काहीच नाही. हे अगोदर
हो तर ते कुठून त्याला काहीच नाही राहिलं.
हा, याला याच्या मुळ्या सडून गेल्या ना.
यानं गोंढा केला, हे सर्व केलं आणि याच्यानंतर याचं हे गेल्यावर याला अन्न हे घ्यायला नाही
हा, याला मुळ्या सडून गेल्या, पण याला
काय अन्न
भेटलं.
न्यूट्रिशन कसे मिळणार याला?
आणि लोक म्हणालेत की हे माशीमुळं झालं प्रॉब्लेम.
हां, नाही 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 नाही, माशीमुळं
आता याला
हे माशीचा
नाही झालं हे,
माशीमुळं काय म्हणावं याला, हे सगळं गेलं
प्रॉब्लेमच नाही.
माशीमुळं.
नाही.
माशीमुळं याच्यातला प्रॉब्लेम ह्यो, याच्यातले
हा, वरचा प्रॉब्लेम.
हे बुरशीन गेलं सगळं.
काही ठोस हो ना का?
नाही साहेब,
हे बुरशीने गेलं ना सगळं.
हा.
याच्यातले बी काही हे नराचे असणार ना, हे नर काही मादी नर मादी याचं जी क्रॉसिंग होती का, पण नर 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 आणि मादी राहतीच एका फुलामध्ये.
हा, क्रॉसिंग होती, हे महत्वाचं आहे ना.
नाही नाही, पण याच्यात प्रमाण कमी दिसायले ना असं म्हणायलो
हो हो.
हो कमी दिसायले, पण हे हे प्रमाण आहे.
याच्यात.
पहा आम्ही शोध केलाय. पहा हे इकडे पहा, हे आता चांगले आहेत. हे
हम्म, हम्म.
हे बा, हे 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 बा, हे सलड आहे हो, तरी बी थोडंफार भरलं.
पूर्ण सडलं. हां, भरलंय.
हे पहा,
हो तर जेवढं सुरुवातीला
त्या याच्यावर
हे पहा, तर याचं
न्यूट्रिशन भेटले तोपर्यंत
नाही नाही,
हे इकडे
झालं
या दांडीमध्ये राहते ना न्यूट्रिशन.
हे लोक काय म्हणाले हे बस
नाही ना, खालून नाही उचलल्यावर
हो.
याच्यावरच हे एवढं आलं हे.
बरोबर आहे.
जोपर्यंत ते होते का त्याला तोपर्यंत घेतलं त्याचं.
हा, आणि जेव्हा सडलं त्यावेळेस मग ज्यावेळेस
हां हां हे
ज्यावेळेस सडलं त्यावेळेस सोडून दिलं, ते कच्चंच
भरायचं, ज्यावेळेस
सोडून दिलं त्या.
पकलं अपक.
भरायचं त्यावेळेस गेलं, म्हणजे लढाई की टाइम पे रजा.
हां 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 हां. आणि आता यायला हे आपण हेच पाहू आता. हे पहा, याला याला मुळी आहे, आहे का नाही? हे पहा
हा, मुळे असेल तर पूर्ण भरलाय टच,
ठीक आहे, शेवटपर्यंत राहिली ना.
पूर्णच भरलेलं आहे. हां असं आहे.
शेवटपर्यंत त्यानं साथ दिली ना.
हे पहा कांदा,
माशीचं प्रमाण
अरे भाऊ, हे लई भरलाय.
हे कसा कांदा आहे?
पहा,
अबो, कांदा एक नंबर तर गोंडा एक नंबर आहे ना.
हा <laughs> गोंडा एक नंबर.
गोंडा एक नंबर.
हा,
हा पहा कसा भरलाय.
आता याला माशीचं म्हणता येते का काही?
नाही ना, माशीचा शाटच नाही.
हा मूठभर बी नाही आता.
आता बघा, हे गोंडा एक नंबर आहे, जवळपास
माशीचं तर काम आहे
हा.
90,
हो माशीचं म्हणायलो मी 10-20% धरा माशीचं प्रमाण.
हे 90-95% भरलंय.
हा
हा, याचा कांदा बघा कसा आहे.
हां हां हां. याचा कांदा बघा,
हा कांदा
बघा कांदा, कांदा एक नंबर आहे. बघा मूळ अजून जिवंत आहे. किती किती लांब आहे मूळ?
मूळ आणखी जिवंत आहे याचं.
हा, किती लांब आहे
हो तर हे शेवटपर्यंत परिपूर्ण भेटलं ना
हां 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 हां.
न्यूट्रिशन?
न्यूट्रिशन.
हे आम्ही आता हे हे करता करता हे शोध लावला. याला त्या दिवशी मी सांगितलं,
हो.
नाही, बरोबर आहे ना.
मी आणलं हे प्रमाण असं आहे मिलिंद
नाही नाही, कंपनीचे सांगते ना पॉप्युलेशनचं तर आहेच थोडंफार.
आहेच.
हा, पण न्यूट्रिशन त्याला शेवटपर्यंत मिळतात का?
हां शेवटपर्यंत हां मिळतात का?
हा ते मिळणं महत्वाचं.
हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आता सांगा नेमकं तोंडाला आपल्या कॅन्सर झाला तर काय करणार?
हो ना, हो.
मुख रोग आला तसा कार्यक्रम.
शेंगा लागायला तर झाडं मरायले. बरं ना, झाड उपटन शेंगा खाली, झाड उपटन शेंगा खाली, सगळं बुरशीच प्रमाण.
<laughs>
आता आताच खाता पिते दिवस आलते, पण काय करतात तोंडाला कॅन्सर झाला. कसं काम झालं ते
सुरुवातीपासून जर समजा त्याला न्यूट्रिशन परिपूर्ण मिळाले शेवटपर्यंत तर पॉप्युलेशनचा जास्त प्रॉब्लेम येत नाही, है ना?
इथे घ्या ना लोक.
इथे इथे घे जरा, इथे इथे शंभर इथे.